प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागामध्ये फोन करून सावनी अभिषेकला सांगत असते, अरे ए गाढवा, तुझ्या बायकोला पाठवलंस का? यावरती अभिषेक म्हणतो, हो, ती आता फ्लाईटने दुसऱ्या इकडे चाललेली आहे, दुसऱ्या ठिकाणी तिला पाठवले, तुम्ही काळजी करू नका. यावरती सावनी म्हणते, बघ हा, पुन्हा पुन्हा या अशा गोष्टी झाल्या तर पुन्हा पुन्हा मी काही तुम्हाला वाचवू शकत नाहीये. तुम्ही माती खायची आणि दरवेळेला मी वाचवायचं, म्हणजे ह्या आता ॲक्सिडेंट होता होता वाचलाय. तुझ्या बायकोच्या हातामध्ये जर का गाडी दिली ना तर आपल्या दोघांना खाईमध्ये लोटेल आणि निवांतपणे गाडी फेकून निघून जाईल, तुला कळतंय का? त्यामुळे यापुढे तुझ्या बायकोला या प्रकरणापासून लांब ठेव, नाहीतर या सगळ्यामध्ये आपलाच तोटा आहे, लक्षात घे. यावरती अभिषेक म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, असं काही होणार नाहीये, आता ती इकडे नाहीये, पुन्हा पुन्हा तो विषय काढूया नको आपण, कारण आता तिला मी पाठवून दिलंय आणि ती पुन्हा इकडे परत येण्याची अजिबात शक्यता नाहीये. यावरती सावनी म्हणते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरीसुद्धा लग्न होईपर्यंत कोणालाही काहीही कळता कामा नये. एकदा का लग्न झालं ना की त्यानंतर काय घालायचा तो गोंधळ घाला, मग मला काही पडलेलं नाहीये. तिला कितीही त्रास दे, तिला कितीही काय कर, मग मात्र मी तुला काही बोलणार नाही. पण लग्न होईपर्यंत जर का सिच्युएशन आपल्या कंट्रोलमध्ये असेल तर आणि तरच आपण या सगळ्यामध्ये आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अभिषेक म्हणतो, तुम्ही आता काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये जे काही योग्य आहे तेच करेन, तुम्ही कसलीही चिंता करू नका. असं म्हणत अभिषेक सावनीला वचन देतो. तोपर्यंत आता इकडे मिहिकाला भेटायला मिहीर आलेला असतो. म्हणजे मिहिकाने मिहीरला भेटायला बोलवल्यामुळे तो आता वेळ काढून मिहिकाकडे येतो. तोपर्यंत मिहिका त्याच्याकडे बघते आणि मिहीर म्हणतो, काय झालं मिहिका, तू मला का भेटायला बोलवलेलं आहेस? यावरती मिहिका आता मिहीरकडे एकटक पाहत बसते आणि आता ती आपल्या पोटावरती हात लावते. मिहीरला या सगळ्यातलं काहीच कळत नसतं. मिहीर मिहिकाकडे पाहतच बसतो. मिहिका बोल ना, का तू मला भेटायला बोलवलंस? मिहिका मिहीरला बघून एकदम मंत्रमुग्ध झालेली असते. काय सांगू ह्याला, कसं सांगू ह्याला, काय बोलू, त्याला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता दोघं जण एकमेकांच्या समोर उभे असतात. दोघं एकमेकांना काही बोलायला निघालेले असतात. ज्या वेळेला दोघं जण एकमेकांना काही बोलणार, मिहीर म्हणतो, बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का? काहीही प्रॉब्लेम असेल तरी तू मला सांगू शकतेस, सांग ना, सांग ना, काय झालंय? असं म्हटल्यावरती मिहिकाच्या तोंडामध्ये आता शब्द आलेला असतो की मिहीर, मी प्रेग्नंट आहे, मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. आता हे शब्द मिहिकाचे मिहिकाच्या तोंडातच राहतात. ज्या वेळेला हर्ष तिकडे येतो. हर्ष आल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष म्हणायला लागतो, काय लवबर्ड इकडे काय करतायत आणि माझ्या बायकोला भेटायला येण्याची तुला इकडे काय गरज पडली? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहीर सांगायला लागतो, हे बघा, आम्हाला काही बोलायचं होतं म्हणून आम्ही इकडे आलोय. काय झालं मिहिका? हा माणूस तुला त्रास देतोय का? तू मला सांगू शकतेस काय झालंय ते? हा माणूस जर का तुला त्रास देत असेल तर तसं तू मला सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहीर म्हणायला लागतो, बोल मिहिका. त्यावरती हर्ष म्हणतो, कशाला, मला हिला त्रास द्यायची काहीही गरज नाही आहे, मला त्रास द्यायची गरजच नाही, कारण मी तिचा नवरा आहे. मी तिचा नवरा असल्यामुळे मला तिला कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायची गरज नाही आहे. मी या सगळ्यामध्ये आता मात्र तिचा नवरा असल्यामुळे काही करू शकतो, असं म्हणत हर्ष वेड्यासारखं काहीतरी बडबडत असतो. आणि त्यामुळे आता इकडे मिहीरला आणि मिहिकाला नॉर्मली काहीच बोलता येत नसतं आणि त्या दोघांना काही आता सांगता पण येत नसतं. हे सगळं चालू असताना इकडे आता मुक्ता फोन करत असते अनुजाला आणि आता त्याच वेळेला लक्कीला, कारण लक्की अनुजाला एअरपोर्टला जाणाऱ्या टॅक्सीचा बहाणा करून आता तिला किडनॅप करणार असतो. पण दोघांचाही फोन लागत नसतो. दोघांचाही फोन लागत नसल्यामुळे इकडे आता मुक्ताला जरा टेन्शनच येतं. मुक्ता खूप टेन्शनमध्ये येते आणि आता मुक्ता विचार करायला लागते, ही माझी शेवटची होप आहे, म्हणजे आता अनुजाच्या बद्दल सगळं समजलेलं आहे आणि अनुजा ही माझी शेवटची होप आहे. जर अनुजा माझ्या हातातनं सटकली तर मात्र काही खरं नाही. मिहीर जर का अनुजाला यामध्ये थांबवू शकला नाही तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. काय करू काय करू, आई एकविरे मला बळ दे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यातून त्या अनुजाला खरं बोलण्याची शक्ती दे आणि ती मला काहीही करून भेटू दे, असं म्हणत इकडे आता मुक्ता देवाची प्रार्थना करत असते. तोपर्यंत लकीने अनुजाला एअरपोर्टवर जायच्या बहाणा करून रिक्षेमध्ये आता म्हणजे कॅबमध्ये बसवलेलं असतं आणि ती कॅब लकी चालवत असतं. अनुजा सांगत असते, हे बघा लवकर चला, मला एअरपोर्टवरती लवकरात लवकर पोहोचायचं आहे, काहीही झालं तरी माझं तिथपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. यावरती लकी म्हणतो, हो मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुमची ज्या वेळेला फ्लाईट आहे ना त्यावेळेला मी तुम्हाला पोहोचवेन, असं म्हणत लकी आता तिला सांगत असतो. पण लकी तिला पोहोचवण्याच्या ऐवजी उशीर करण्याकडे जास्त भर देत असतो आणि आता अनुजा मात्र सारखं सारखं मला लवकर सोडा लवकर सोडा असं सांगत असते. तोपर्यंत मिहीर इकडे मिहिकाकडे बोलत असतो, मिहिका सांग ना तू कशासाठी मला बोलवलेस, बोल ना, तू मला बोलवलेस याचा अर्थ तुला मला काहीतरी सांगायचं आहे, जे काही सांगायचं ते स्पष्ट सांग, या माणसाला घाबरण्याची काहीही गरज नाहीये तुला, मी आहे ना, असं म्हटल्यावरती आता इकडे मिहिका काही बोलू पण शकत नसते आणि आता ती हर्षसमोर तोंड पण उघडू शकत नसते, कारण तिच्या मनामध्ये स्वतःमध्येच गोंधळ चालू असतो आणि हा गोंधळ चालू असताना आता मात्र या सगळ्यामध्ये आता मिहिका गडबडते. तोपर्यंत मिहिका म्हणते, नाही नाही म्हणजे मी तुला बोलवलं खरं, आपल्या कोमलचं लग्न आहे ना, तर मी विचार केला मला काही कुणी तिकडे बोलवणार नाहीये कोमलच्या लग्नाला, तर कोमलच्या लग्नासाठी मी हे गिफ्ट तयार केलेलं आहे आणि ते गिफ्ट कोमलला द्यायचं आहे, त्याच कारणासाठी मी तुला इकडे बोलवलं. यावरती चिडलेला मिहीर म्हणतो, मिहिका तू काय बोलतीयस? मला माहिती आहे की तू या कारणासाठी मला अजिबात बोलवलेलं नाहीयेस. खोटं बोलू नकोस, जे काही खरं आहे ते तू मला सांग, जे काही खरं आहे ते मला कळलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, नाही मिहीर, मी याच कारणासाठी तुला बोलवलं होतं, मला खरंच हे गिफ्ट द्यायचं होतं. असं म्हटल्यावरती मिहीर चिडतो आणि सिरियसली सिरियसली कोमलला गिफ्ट द्यायला बोलवलंस, तू काहीतरी माझ्यापासून लपवतेस असं म्हणत मिहीर अचूक मिहिकाचं मनातलं हे जाणतो. पण मिहिका मात्र आता हर्ष समोर असल्यामुळे काही सांगू शकत नसते. कदाचित कदाचित त्या गिफ्टमधून मिहिकाने आपल्या प्रेग्नन्सीबद्दल सांगण्याची शक्यता असते, पण ही गोष्ट आता इकडे मिहीरला माहीत नसते. त्यामुळे मिहीर कन्फ्यूज होतो की मिहिकाने मला फोन करून या कारणासाठी इकडे बोलवलंय खरंच. असं म्हटल्यावरती आता मात्र हर्ष म्हणतो, झालं झालं असेल तर निघा इथून. यावरती मिहिका म्हणते, एक मिनिट. असं म्हणत मिहिका आता आपला तो बॉक्स आणते आणि तो बॉक्स आता इकडे मिहीरच्या समोर करते. हे गिफ्ट आणलेलं आहे मी कोमलसाठी, प्लीज कोमलला हे गिफ्ट आहे असं म्हणत ती कोमलला गिफ्ट द्यायला सांगते. आता कोमलला गिफ्ट द्यायला सांगितल्यावरती मिहीर ते गिफ्ट घेतो. गिफ्ट हातात घेऊन मिहीर बघत बसतो, तोपर्यंत मिहीर तिकडून निघून जातो. मिहीर निघून गेल्यावरती इकडे आता हर्ष तिच्याकडे पाहतो आणि त्यावेळेला इकडे मिहिका चिडते आणि ती सुद्धा निघून जाते. हर्ष विचार करतो, नशीब आजच्या वेळेला मी इकडे मध्ये होतो, नाहीतर या सगळ्यामध्ये या बावळटने आपल्या प्रेग्नन्सीबद्दल सांगून टाकलं असतं आणि हे मूल मिहीरचं आहे हे पण सांगितल्यावरती माझी काय इज्जत राहणार होती. या मूर्ख मिहिकाला स्वतःची काडीची अक्कल नाही, पण मी सुद्धा हिला असा पद्धतीने सोडणार नाहीये असा हर्ष विचार करत असतो. इकडे आता सागर म्हणत असतो, काय झालं मुक्ता, तुमचा प्लॅन यशस्वी झालाय का? यावरती मुक्ता म्हणते, काहीच कळत नाहीये ना, ना फोन लागत नाहीये, म्हणजे कुणालाच फोन लागत नाहीये, ना मिहीरला फोन लागत आहे ना आपल्या लकीला फोन लागत आहे, कुणालाच फोन लागत नाहीये. त्यामुळे मला सुद्धा टेन्शन आलंय की काय करू आता. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, नाही नाही, आपल्याला काहीही करून हे लग्न थांबवावंच लागणार आहे. काय करायचंय, मी जाऊ का, मी जाऊ का तिकडे पाहायला? यावरती मुक्ता सांगते, नाही तुम्ही तिकडे जाऊ नका, तुम्ही शांतपणे बसून राहा बरं. यावरती आता इकडे सागर म्हणतो, असं कसं मी शांत बसू, ते काही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता जायलाच पाहिजे, मला जायला पाहिजे, मी जातो. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता सांगायला लागते, थांबा, असा आतताईपणा करूया नको, थोडा वेळ आपण वाट पाहूया, थोडा वेळ वाट पाहूया आणि त्यानंतर काय होतंय, त्यांचा कोणाचा फोन येतोय का हे सगळं पाहूया. असं म्हटल्यावरती मग आता दोघंजण थोडा वेळ थांबण्याचं ठरवतात. थोडा वेळ थांबण्याचं ठरवल्यावरती दोघंजण या सगळ्यामध्ये आता वाट पाहत असतात. तोपर्यंत आता इकडे लकी सांगायला लागतो, अनुजाला की सॉरी हा मॅडम, गाडी थोडीशी गरम झाले त्यामुळे ती बंद पडली. अनुजा चिडते आणि काय चाललंय तुमचं, तुम्ही तर मला म्हटला होतात की मला त्या एअरपोर्टवरती वेळेत सोडवाल. यावरती लकी सांगायला लागतो, अहो हो, मी तुम्हाला म्हटलो होतो की मी तुम्हाला वेळेतच सोडेन, पण या सगळ्यामध्ये गाडी बंद पडली, त्याला मी काहीच करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघा आत्ताच्या आत्ता मला तुम्ही लवकरात लवकर सोडा. यावरती लकी म्हणतो, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की अहो मी तुम्हाला सोडतोय, फक्त 2 मिनिटं द्या, गाडी गरम झाले, तुम्ही किती त्रास करून घेताय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अनुजा म्हणते, ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर गाडी दुरुस्त करण्याचं काम करा. असं म्हटल्यावरती लकी आता गाडी दुरुस्त करण्याची ॲक्टिंग करायला लागतो. ॲक्टिंग करण्यासाठी आता मात्र लकी गाडी उघडतो आणि आता बोनेट उघडून काहीतरी करण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि त्यामुळे आता मात्र इकडे अनुजा चिडते आणि ती एक विचार करते की मी अभिषेकला कॉल करते, मी अभिषेकला कॉल करून आता या सगळ्यामध्ये मी इकडे अडकले आहे हे त्याला सांगते. पण तोपर्यंत इकडे आता लकी म्हणतो, मॅडम तुम्हाला फोन करण्याची काहीही गरज नाहीये, कारण कसं आहे हे बघा 2 मिनिटं आहेत, गाडी दुरुस्त झाली सुद्धा. असं म्हटल्यावरती इकडे आता अनुजा म्हणते, ठीक आहे पण लवकर निघा, अहो किती वेळ करताय तुम्ही. असं म्हटल्यावरती लकी सांगतो हो हो, आणि लकी मुक्ताला मेसेज करतो. हे सगळं करून लकी मुक्ताला मेसेज करून आता या सगळ्यामध्ये कळवतो की मुक्तावहिनी या या ठिकाणी मी अनुजाला आता आणून ठेवलेलं आहे, अनुजा त्या ठिकाणी आहे, तू लवकरात लवकर ये आणि आता हा खेळ संपवून टाकूया. असं म्हटल्यावरती मुक्ता आता इकडे सागरला सांगायला लागते की सागर सागर लवकर चला, म्हणजे लवकर मला जायला पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा लकीने तिला आता आणून ठेवलेलं आहे, लकीने तिला एका ठिकाणी आणून ठेवलंय. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, थांबा मुक्ता, मी पण तुमच्यासोबत येणार. मुक्ता म्हणते, नाही नाही, तुम्ही त्या ठिकाणी येऊन आता अजिबात चालणार नाहीये, कारण इकडे काही प्रॉब्लेम झाला ना तर तुम्हाला सावरण्यासाठी इकडे राहायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही तिकडे येऊ नका, तुम्ही इथेच थांबा. सागर म्हणतो, मुक्ता पण. मुक्ता म्हणते, नाही नाही, पण वगैरे काही नाही, आता तुम्ही इथेच थांबायचं, तिकडे काहीही झालं ना तरी मी तुम्हाला कळवेन. सागर म्हणतो, मला तुमची चिंता वाटते. यावरती मुक्ता म्हणते, इतके काळजी करणारा नवरा असल्यावरती चिंता करण्याचं कामच काय, नाही नाही, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता वगैरे काहीच करू नका. असं म्हणत आता इकडे मुक्ता त्याला समजवते. सागर म्हणतो, ठीक आहे, पण मला तुमची काळजी वाटते, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, दरवेळेला या सगळ्यामध्ये तुम्ही आता स्वतःची काळजी घेत नाही. यावरती मुक्ता म्हणते, नाही सागर. आणि मग निघताना सागर खूप भावूक होतो आणि मुक्ताला मिठी मारतो, स्वतःची काळजी घ्या असं सांगतो आणि मुक्ता सुद्धा भावूक होते आणि तिकडून निघते. मुक्ता ज्या वेळेला आता इकडे निघते आणि सागर आता घरची कंडिशन सांभाळत असतो, तोपर्यंत अनुजा बाहेर येते. अनुजा बाहेर येते आणि अनुजा बोलायला लागते, काय चाललंय तुमचं? म्हणजे तुम्ही इथे काही प्रयत्न पण करत नाही आहात, काही करत नाही आहात, कोण आहात तुम्ही? का या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला अडकवून ठेवलं इकडे? त्यावरती मग मात्र आता इकडे तितक्यात मागून मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती मग आता अनुजा समजते की अच्छा, म्हणजे या कारणासाठी तुम्ही मला इकडे अडकवून ठेवलेत तर, म्हणजे या बाईने मला इकडे अडकवून ठेवायला सांगितलंय तर का माझ्या मागे लागलायत? मी तुम्हाला सांगितलंय ना की सगळ्यामध्ये मला पुन्हा पुन्हा त्रास देऊ नका. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, आम्ही तुला त्रास देतोय, आम्ही तुला त्रास देतोय की तू स्वतःला त्रास करून घेत आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे अनुजा थोडासा विचार करायला लागते. तोपर्यंत इकडे आता अभिषेक बारात घेऊन आलेला असतो. सगळेजण अभिषेकचं स्वागत करतात. इकडे इंद्रा अभिषेकचं स्वागत करते आणि अभिषेकचं स्वागत करताना ती आपल्या मैत्रिणींना सांगते, हे आमचे जावई अभिषेक केणी, खूप सभ्य माणूस आहे. हा हा, म्हणजे माझ्या जावयाला कुणी काही बोलणार नाही हं, खूप चांगला माणूस आहे, असं म्हणत मुक्ता आता इकडे इंद्रा आपल्या जावयाचं कौतुक करत असते. आणि आता तोपर्यंत सागर तिकडे बसलेला असतो. सागरला या सगळ्यामध्ये अभिषेकचा खूप राग आलेला असतो, पण आता मुक्ता येईपर्यंत सगळं भांडं फुटेपर्यंत आता मात्र तो कोणत्याही बाबतीत आता तो बोलू शकत नसतो, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता पुरावा असणं महत्त्वाचं आहे, नाहीतर खूप तमाशे होतील हे मात्र त्याला माहिती असतं. त्यामुळे तो रागारागामध्ये पाहत असतो. तोपर्यंत इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, तू काय करतोयस तिकडे? अरे इकडे एकटी मीच तयारी करत बसू का? चल चल पाहुण्यांच्या नाश्ता पाण्याचं बघ काहीतरी. अरे तू काहीच करत नाहीये, चल लवकर ये, असं म्हणत इंद्रा आता सागरला नाश्ता पाण्याचं बघायला सांगते. यावरती सागर म्हणतो, हो मम्मी मी करतोय. त्यावरती इंद्रा म्हणते, जावई बापू आता कोणत्याही प्रकारचं तुम्ही लाजायचं नाही, काही करायचं नाही, या घरामधले तुम्ही आता जावई झालेले आहात, हक्काने जे हवे ते बोलायचं. असं म्हटल्यावरती इंद्रा सांगते, चल स्वाते, अगं दूध आणि केळं आणायला जा ना. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हो स्वाती जा, तू दूध केळं आण आणि आता मी इकडे सगळ्यांच्या नाश्ता पाण्याचं बघतो. पण सागर निघता निघता आता अभिषेककडे असा काही लुक देतो आणि अभिषेकला या सगळ्यामध्ये तो आता रागारागात पाहतो. अभिषेकला कळत नाही की ह्यांचं काहीतरी बिनसलंय. आता या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे सागरचा राग पूर्णपणे टोकाला चढतो. त्यावेळेला इंद्रा बघते आणि सागऱ्या अरे काय झालं, असा का बघतोयस? सागर म्हणतो काही नाही. आता इंद्राच्या पण लक्षात येतं की सागरचं चित्त ठिकाणावरती नाहीये. सागरला एकच चिंता असते की तिकडे आता अनुजाने काय सांगितलं असेल, अनुजा काय बोलली असेल, हा सगळा विचार त्याच्या मनामध्ये सतत सतत येत असतो. आणि तोपर्यंत इकडे आता मुक्ता येऊन भेटते अनुजाला. ती अनुजाला सांगायला लागते, हे बघ एक स्त्री आपल्या नवऱ्याचं लग्न दुसऱ्या मुलीसोबत होताना कसं बघू शकते मला खरंच कळत नाहीये. अनुजा अभिषेक केणी, अगं या नावामध्येच किती वजन आहे. कारण मला मुक्ता गोखले हे नाव जितकं आवडतं ना त्याच्यापेक्षा जास्त नावाच्या मी या जवळ आहे मुक्ता सागर कोळी. कारण कसं आहे, आपल्या नावाच्या मागे ज्या वेळेला नवऱ्याचं नाव जोडलं गेलेलं असतं ना त्यावेळेला बाईला एक कॉन्फिडंट असतो, काहीही झालं तरी माझा नवरा माझी साथ कधीही सोडणार नाही, कितीही संकट आली तरी माझा नवरा माझ्या पाठीशी कायम उभा राहील. आणि तू का माहिती असं वागतीयस, तू हे नाव का नाकारतीयस मला खरंच कळत नाहीये. बरं इतकंच नाही तर आपला नवरा दुसऱ्या मुलीसोबत लग्न करतोय ही सुद्धा गोष्ट आता तुला समजून सुद्धा तू या सगळ्यामध्ये स्वतःला आता हे करण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाहीयेस. मला खरंच खरंच तुझं खूपच हे आश्चर्य वाटतं की तू या सगळ्यामध्ये अशी का वागत आहेस. असं म्हटल्यावरती अनुजा म्हणते, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करू नका आणि त्यामुळे आता मला या सगळ्यामध्ये तुमच्याशी काही बोलायचं नाहीये. मुक्ता म्हणते, तुझ्याकडे उत्तरच नाहीये म्हणून तू माझ्याशी काही बोलत नाहीयेस. अगं हळदीच्या दिवशी अभिषेकने तुला नाकारलं, नाकारून या सगळ्यामध्ये कोमल सोबत लग्न केलं आणि तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्याचीच बाजू घेतेस. मी स्पष्टपणे पाहिलेला की त्याने तुला नाकारलंय. आता यावरती आता इकडे अनुजा म्हणते, हे बघा तुम्ही मला कितीही अडकवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुमच्या या गोष्टीमध्ये मी अजिबात अडकणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, मला मुळातच माझ्या अभिषेकबद्दल काहीच बोलायचं नाहीये. मुक्ता म्हणते, ठीक आहे, तुझा अभिषेक ज्या वेळेला तुझ्या हातातून निसटून जाईल ना त्यावेळेला तुला समजेल. अगं मला दिसत होतं की तो स्वार्थासाठी तुझा वापर करतोय, स्वार्थासाठी वापर करून तो आमच्या कोमलला फसवतोय, कोमलला फसवून तिचा सुद्धा गैरफायदा घेतोय. हे जर का सगळं आता असं असेल, हे सगळं चालू असताना अनुजाकडे काहीच उत्तर नसतं. मग आता मुक्ता शेवटची ट्रिक तयार करते. मुक्ता सांगते, ठीक आहे, तुला या सगळ्यामध्ये जर का असं वाटत असेल की आता तू त्याची बायकोच नाहीयेस, जर तू त्याची बायको नाहीयेस तर तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये हे मंगळसूत्र काढून टाकून दे. जर त्याची बायको नाहीस तर हे मंगळसूत्र घालण्याचा तुला काही अधिकार नाहीये, आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र काढून टाक. असं म्हटल्यावरती मग मात्र अनुजा थोडीशी गडबडते, नाही नाही, मी हे मंगळसूत्र काढून टाकू शकत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, का आता काय झालं तुला? या सगळ्यामध्ये जर का ह्या मंगळसूत्राची काहीच किंमत तुझ्या लेखी नाहीये तर हे मंगळसूत्र काढून टाक. असं म्हणत ड्रेसच्या आतमध्ये लपवलेलं मंगळसूत्र मुक्ता खेचून काढते आणि आता या सगळ्यामध्ये थोडीशी अनुजा हादरते. आत्तापर्यंत हे मंगळसूत्र लपून छपून घालणाऱ्या अनुजाला आता मात्र मुक्ताने रंगेहात पकडलेली असते.
तोपर्यंत इकडे आता सागर सागर आता इकडे समोरासमोर बसतो आणि आता तो अभिषेकला केळं आणि दूध ही प्रथेप्रमाणे, म्हणजे नवरा मुलगा आला मांडवामध्ये की त्या कोळी कुटुंबाची जी काही प्रथा असते त्या प्रथेप्रमाणे खायला घालत असतो आणि त्याच्याशी बोलत असतो गोड गोड. त्यावरती आता इकडे सावनी विचार करते, वा वा वा, माझा डाव एकदम यशस्वी झालेला आहे. घरच्या सगळ्यांचा अभिषेकवरती विश्वास बसलेला आहे. घरचे सगळे याच्यामध्ये आता अभिषेकच्या पुढे मागे करतायत आणि हे सगळं करत असताना मला आता काहीही करण्याची गरजच नाहीये. ही मुक्ता तोंडावरती आपटले. मुक्ता मी कितीही कानी कपाळी ओरडून सांगायचा प्रयत्न केला तरी आता कुणीही तिचं काही ऐकणार नाही. एकदा का लग्न झालं की ज्या वेळेला अभिषेक कोमलला त्रास देईल त्यावेळेला या कोळी कुटुंबाची जी काही अवस्था होईल ना ती बघण्यामध्ये मला खूप मजा येणार आहे. काहीही झालं तरी या कोळी कुटुंबाला आता मी काही सोडत नाहीये. या मुक्ताला, या सागरला जसं पोपटामध्ये जीव असतो ना राजाचा, तसा यांचा जीव कोमलमध्ये अडकलाय, त्याच कोमलवरती घाव करणार मी. तोपर्यंत मुक्ता सांगते का तुला जर का हे नातच नाही मानायचंय तर हे मंगळसूत्र काढून टाक, आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र काढ. त्यावरती ती मंगळसूत्र काढायला तयार नसते. मग मुक्ता म्हणते, बघतेस ना या मंगळसूत्राला नुसतं मी हात लावला तर तुला इतका त्रास झाला, मग लक्षात घे जर तुझा नवरा दुसऱ्या मुलीसोबत लग्न करतोय तर तुला किती त्रास व्हायला पाहिजे, का तुला समजत नाहीये? पण तरीही अनुजाच्या डोळ्यावरती अभिषेकने कसली पट्टी बांधलेली असते माहीत नाही. अनुजा काहीही बोलायला तयार नसते. मग मुक्ताकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. मुक्ता आता तिला किडनॅप करून आता इकडे अभिषेकला पूर्णपणे ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करणार असते. पण त्याआधी आपल्या परीने ती आता तिला समजवण्याचा प्रयत्न करते, तिला मनवण्याचा प्रयत्न करते, पण आता अनुजा काही बोलत नाही. फायनली एका गोडाऊनमध्ये आणत तिने आता अनुजाला किडनॅप केलेलं असतं. अनुजाला किडनॅप करून मग ती अभिषेकला या सगळ्यामध्ये आता सांगणार असते की लवकरात लवकर लग्न थांबव, नाहीतर मी अनुजाला इकडे मारून टाकेन. असं म्हटल्यावरती ती ताबडतोब फोन करते. फोन केल्यावरती लग्न मंडपामध्ये तो बसलेला असतो, लग्नाचे विधी सुरू होणार असतात आणि फोन स्पीकरवरती असतो. मग मुक्ता सांगते, लवकरात लवकर हे लग्न थांबव, नाहीतर मी अनुजाला या सगळ्यामध्ये मारून टाकेन. यावरती अभिषेक म्हणतो, काही हरकत नाहीये, अनुजाला बिनधास्त मारून टाका, माझं लग्न कोमल सोबत होते, तसंही मला बायको कोमल मिळतेच ना, माझा काय संबंध अनुजाशी. हे सगळं अनुजा ऐकते आणि अनुजा हादरते. ती सांगते, मुक्ता मॅडम मी तुम्हाला काय समजत होते, तुम्ही काय निघालात, तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता एक नवीन दिशा दाखवलीत, माझ्यासमोर एक नवीन मार्ग उघडा केलात, खरा अभिषेकचा चेहरा आणलात. आता मी अभिषेकला सोडणार नाही, मी आत्ताच्या आत्ता अभिषेकची सगळी माहिती तिकडे येऊन सांगते, तुम्ही मला घेऊन चला, मी लग्नामध्ये सगळ्यांना सांगणार आहे अभिषेकचं सत्य. असं म्हणत ती आता मुक्ताला मला घेऊन चला असं सांगते. मुक्ता आता लग्न मंडपामध्ये तिला घेऊन जाणार. त्यानंतर अनुजा सगळ्यांच्या समोर अभिषेकची पोलखोल करणार. अभिषेकची पोलखोल झाल्यावरती कोळी कुटुंब कशा पद्धतीने रिॲक्ट करणार आणि सावनीची पण धिंड निघणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.